करा कमेंट करा, पाहू दे बरं कमेंट. काहून कमेंट येऊन राहिली नाही बाई? टॉपच होती बाई. काहून तर हे मॅट सूत्राची टॉपच होऊन राहिली कमेंट. आता आली. गणेश खांडेकर हाय, आपका बहुत बहुत स्वागत आहे. गणेश खांडेकर, कुठे राहता तुम्ही? सांगा प्लीज. सांगा गणेश खांडेकर, कुठे राहता? नमस्कार. बरं बरं, तुम्हालाही आमचा नमस्कार. जेवण झालं का तुमचं? ग केलं का तुम्ही? गणेश खांडेकर, लाईक केलं का तुम्ही प्लीज? काय औरंगाबाद? हो का? बरं बरं. तुमच्या तुमचा काय माझा कोण? माझा कोण? लाईक केलं का तुम्ही? माझा कोण तुम्ही? सांगा की. बोला. जेवण झालं माझं. जेवण झालं तुमचं पण सॅड ही. लाईक केलं का लाईक? सात जण आहे, करा रे पटापटा कमेंट करा, लाईक करा प्लीज.
कधी काढतो ग मला ब्लॉक मधून? अगं तू ब्लॉकमध्ये गेली का बाई? ये ना तू पण. काय वंदना पाटील कुठं गेली होती व? माय मायनाबाई, मैनाबाई. <laughs> मी कुठं नाही गेली होती व माय, इथंच होती. आज तर काढलं तर ठीक नाही मी. अरे देवा, तू या तुला मला काढत पण नाही आहे. अव तू ये ना. कुठे गेली होती ग मैनाबाई? कुठं नाही गेली होती माय मैनाबाई. मावशी कुठे राहता तुम्ही? मी पुण्याला राहते बाबा. पुण्याला राहते. पुण्याला राहते रे. केश खांडेकर लाईक केलं का? आणि वंदना पाटील लाईक करा. वंदना पाटील लाईक कर. पुणेमध्ये कुठे ते नाही सांगू शकत मी. मी पता नाही, सोशल मीडियावर पता नाही सांगू शकत. मेकअप तेली केला ते टायली काय तेले काय केलं मेकअप? काहीच तर नाही केलं माय. नाही टिकली नाही लावली, काय नाही ना, केस नाही विचरले. मेकअप चाली केला, काय केला काय माहित, काय म्हणते तर. फोटो करत आहे ना बाई, सांगू माय. तुला दिसत आ- नाही आहे. मी पण जय भीम वाली आहो मावशी. हो का? बरं बरं खांडेकर, जय भीमवालेच आहे की तुम्ही. मी ओळखलं की. काय या माणसाचं लागत बी नाही लवकर. मी पण जय भीमवाले आहो. आलं का इले वंदना पाटील दिलं बाई यानं. आकाश मोरेनं काऊन रे, काऊन व चलवा दे. त्या सत्यानाश होईन व भर दुपारी. गणेश खंडारे लाईक केलं का तुम्ही? जय भीम मावशी. हो, जय भीम. जय भीम. लाईक करा, लाईक करा गणेश खंडारे. लाईक कर. आता इले मी कशीच काढू बाई.
टकले पाठवू नको ना वंदना, तुला समज का? आराम चालू आहे. हो, आरामच असते माझा. खांडेकर लाईक लाईक केलं का? वंदना, तुला किती वेळा सांगाव ग? टकले पाठवू नको. आकाश मोरे तिथूनच हे करते बाई, मी काय करू? मला तर काही समजून नाही राहिलं बाप्पा. या वंदनाले काऊन करतो रे बा? त्या हिले काढणं. आकाश, अरे लाईक कमेंट कर रे. फोटो मी केलं लाईक ताई. बरं बरं. आणि कुठे आहे तुझ्या मैत्रिणी आल्या? कुठे आहे ग तुझ्या मैत्रिणी आल्या? हो, लाईक केलं, दिसलं दिसलं. तुझ्या मैत्रिणी कुठं आल्या? कोणीच तर नाही आल्या. मॅड झाले काय व हे? टाइम आउटच देऊ राहिली बोऱ्या तोंडाची, सत्यानाश होईल. चष्मा काय नाही लावला आज तुम्ही? चष्मा लावत नसतो मी. चष्मा लावतच नाही मी आता. लाईक करा ना बाबा, गणेश खांडेकर लाईक करा ना. गणेश खांडेकर लाईक करा. काऊन टाइम आउट करून राहिले काय माहीत बाई, माझं डोकं मॅड झालं. मी चालली, मोबाईल देऊन देतो. कोणाला देऊन देतो? कसं करावं आता हिचं, कसं करावं? कमेंटच येत नाही. ज्याच्याजवळ ब्ल्यू आहे त्याले. हा पण येऊन नाही राहिला, कुठं गेला तर सुट्टी असून. डोक्याला टेन्शन आलं बाई. पाय ती पोरगी आली नाही, टाइम आउट दिला तर. लाईक केला. पाय तिला टाइमच आउट देऊन राहिला तर ती पण नाही आली. काय करा बाई? ब्ल्यू दिला बापा मी, तो ब्ल्यू आहे ना, देऊनच राहिली नाही आणि टाइम आउटच करून राहिली लोकाले. काय करावं? हे पहा आता येले येले इलेही दिला. कसं करा?
सुमन नतनी, बहुत बहुत स्वागत है. आपकी लाइव रहती क्या सुमन नतनी? सुमन जी, आपकी लाइव रहती क्या? कोतवाल के यहाँ आ, कोतवाल के लाइव में आते हैं और आ, किसके लाइव में आते हैं तुम? कोतवाल के ही आते हैं ना? लाइक डन किया है, thank you, thank you. Hello दीदी, पर प्रणाम. प्रणाम प्रणाम जी. लाइव कितने बजे रहती है सुमन नतनी? आपकी लाईव्ह कितने बजे रहती है? तुझं पोरग दुसऱ्याच्या लाईव्ह मध्ये दिसलं. कोणाच्या दुसऱ्याच्या लाईव्ह मध्ये दिसलं? खरं खरं सांग. लाईक कर अगोदर. राधे राधे. अरे नतनी जी, तुम तुम तुम्हारी लाइव रहती है क्या? जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. सुमन नतनी जी, आपकी लाइव रहती है क्या? मैं आपके लाइव में आ जाऊंगी ना. कितने बजे रहती है आपकी लाइव? सुमन नतनी जी, मेरे वीडियो को लाइक कमेंट कर दीजिए प्लीज. विचार त्याला फोन करून, मेंबरशिप घेतली देना. कोणाच्या लाईव्हला सांग तर. दीदी, मैं अभी लाइव नहीं चलाती. अच्छा, ओके. आपके वीडियो नहीं है क्या? वीडियो भी नहीं है क्या आपके? नतनी जी, आपके वीडियो नहीं है क्या? ओके दीदी, ओके. हाँ, मेरे वीडियो को लाइक कमेंट कर दीजिए प्लीज. सब वीडियो को दस वीडियो निकाला है मैंने. आपके वीडियो नहीं है क्या? बोलिए बोलिए, आपके वीडियो नहीं है क्या बेटा? त्या बाईचं नाव नाही माहीत. माहीत नाही त्याला नाव. बरा माझ्या लाईव्हला येत नाही आणि दुसऱ्याच्या लाईव्हला जाते. काढतो त्याची मजा आता. इकडे ते पोरगी हे झाली ते योगिता. हा तिचा त्याला ब्ल्यू दिला.
काढ म्हणत होती त्याला तिला. अडकून आहे परवा दिवसपासून. त्या बाईचं नाव नाही माहीत. खोटा बोलतो तू मग. नाव नाही माहीत तर. सुमन नतिनी. अरे ओ सुमन नतिनी, आपके वीडियो नहीं है क्या जी? बोलिए. बोलिए ना. राधे राधे. अरे बाबा, आपके वीडियो नहीं रहते क्या? फिर मैं आपके वीडियो को लाइक कमेंट कर दूंगी ना. आपके वीडियो नहीं है क्या? बोलिए. अरे बाप रे. भी आपको दो तीन कमेंट कर दिया है, लाइक कमेंटिंग. अच्छा, ओके ओके. तुला ब्लॉकमधून काढता येते ना आकाशला, कारण तू ब्लॉकमधून मग माझ्या बहिणीला ब्लॉकमधून काढ. योगिता माझी बहीण आहे. तू आकाशला काढलं ना ब्लॉकमधून, मग योगिताला काऊन नाही काढत? अरे योगिताला काढतो, पण तिची कमेंट यायला पाहिजे ना. कमेंट येत नाही आहे ना तिची, मग कशी काढू? नाही काढता येत आहे ना. मी काय काढत नव्हती काय? तिची कमेंटच नाही दिसत आहे ना. कमेंटवर होते ना काढून. कमेंटवर होते ना काढून, कमेंटच नाही करत आहे ते. काढत नाही तर काय तिला. सलमान लाईक करणं. अरे सलमान लाईक कर, आता बोलतो मी त्याले. लाईक कर रे बाबा. टॉप फॅन्स काऊन आहेत? वंदना, अलकाताई आणि सुमन तिघच आहेत. खरं आयडी वाले वाटत वाटते टॉपवाले.
अगं पागल भोकाचे, ब्लॉक केल्यावर कशी कमेंट येणार? आकाशला कसं काढलं तू? पागल समजतो का काय आम्हाला? अरे येड्या भोकाचे, आता मला नाही समजत. कसं काढायचं तर तिचं कमेंटवर काढली ना रे बापा, त्याले कमेंटवर काढलं ना ब्लॉकमधून. सांग बरं कसं काढू मग ब्लॉकमधून तिला? त्या येड्या भोकाची ना ब्लॉकमध्ये केलं, टाकलं ना तिले. नालायकले. अहो कुठे गेली प्यारेलालजी? कुठे नाही, इथं साव. लाईक कर प्यारेलाल, लाईक कर. खरंच पागल भोकाचे आहेस तू. ब्लॉक केल्यावर कमेंट कशी होणार? सोडून दे यूट्यूब, जीव दे कुठे जाऊन. तुला काही घंटा समजत नाही. जाय भोकातनी. काही पण बोलू नको. एवढं खराब बोलतं, तुला शरम वाटत नाही, लाज वाटत नाही? तुला आई बाप नाही आहेत का? जय श्रीराम, जय श्रीराम. ओके ओके बेटा, ऐसे ही सपोर्ट करते रहना. ये देखना कैसा गंदा गंदा बोल रहा है, मुझे नहीं समझने आता. आकाश बाराच्या पोटचा दुसऱ्या लाईव्हला गेला. आई बाराच्या पोटचा आहे का तो? जाऊ दे, दुसऱ्या लाईव्हले जाऊ दे, त्याला समजत नाही आईची लाईव्ह चालू आहे म्हणून. मजा काढतो मी आता त्याची. प्यारेलाल लाईक कर, प्यारेलाल लाईक कर. त्याची मजाच काढतो आता, थांब. तरी म्हटलं लिंक याले पाठवली एवढी, पण हा का नाही येत आहे? बाराचा नाही, शंभराचा आहे. बरं बरं, असू दे, शंभराचा असू दे का बाराचा असू दे, तू लाईक कर अगोदर. लाईक कर प्यारेलालजी, लाईक कर रे बा. आठ नंबर लाईक केलं मी. Thank you, thank you, thank you. तिले मी ब्लॉकमधून काढतो. थांब जरा. फोटो कितीक डाव पाठवत आहे व मा कसं कर.